चमकला शिवनेरीवर तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. नमस्कार, माझे नाव दुर्गा तानाजी हुरमने. मी तुमच्यासमोर शिवजयंतीविषयी दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांततेने ऐका. शिवाजी महाराज यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता तसेच वडिलांचे नाव शहाजी राजे असे होते. त्यांनी मावळ्यांसह 1945 साली स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी ज्ञानेश्वर मस्के. मी तुमच्यापुढे शिवाजी महाराजाबद्दल दोन शब्द सादर करीत आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी मी आशा व्यक्त करते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज महाराज, गडपती गडअश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान अष्टित न्यायालयाकार मंडित शास्त्रज्ञ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलानवंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय असो. दिला तर दणका, ओढला तर मणका. दिला तर दणका, ओढला तर मणका. बोलील तर एकदा, बोलील तर एकदा, आणि झुकली तर मुजरा, आणि झुकली तर मुजरा. तोही फक्त आणि फक्त शिवछत्रपती महाराजांना, शिवछत्रपती महाराजांना. हर हर महादेव असा आवाज सुटला, मुघलांच्या कपाळाला घाम फुटला. हर हर महादेव असा आवाज सुटला, मुघलांच्या कपाळाला घाम फुटला. मावळ्यांच्या निघल्या तलवारी, मावळ्यांच्या निघल्या तलवारी, मुघल पळती माघारी. मावळ्यांच्या निघल्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजे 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 राजे, तुम्ही अजून 10 वर्ष जगला असतात, मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, भगवाच फडकवला असता. अशा या राजाचं गुणगान करण्यासाठी मी कार्तिकी ज्ञानेश्वर मस्के आज येथे उपस्थित आहे.
रुद्राचा अवतार तो, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे विचारा त्या सह्याद्रीला, अरे विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कोण होता, माझा शिवबा कोण होता? तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती. फक्त स्वराज्य स्थापनेची इच्छा माझ्या शिवबाच्या हृदयात होती, माझ्या शिवबाच्या हृदयात होती. शिवबांच्या जन्मापूर्वी कर्नाटकामध्ये एका सरदाराचा हत्ती उधळला, एका सरदाराचा हत्ती उधळला. म्हणून एक प्रसंग घडला, म्हणून एक प्रसंग घडला. त्याच्या दोन ताका करण्यात आल्या. पहिली होती जाधवांची, पहिली होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. पहिली होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांचे नेतृत्व करत होते, जाधवांचे नेतृत्व करत होते. म्हणूनच सांगावेसे वाटते, म्हणूनच सांगावेसे वाटते, सिंहाचा बछडा जगतोही सिंहासारखा, सिंहाचा बछडा जगतोही सिंहासारखा आणि मरतोही सिंहासारखा, आणि मरतोही सिंहासारखा. याचंच खरं उदाहरण म्हणजे, याचंच खरं उदाहरण म्हणजे संभा शिवा का छावा था, संभा शिवा का छावा था, औरंगजेब ने मरते हुए किया हुआ दावा था, मरते हुए किया हुआ दावा था. मित्रांनो, आपल्याला कोणी विचारलं शिवाजी कोण होते रे, शिवाजी कोण होते रे, त्याला तुम्ही उत्तर नक्कीच द्या. 65 किलोची तलवार उचलतो, त्याचं नाव वेसाजी. 2000 सैन्याशी एकटाच झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी लढतो, त्याचं नाव तान्हाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात आणतो, त्याचं नाव संताजी. धाड्या शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूंचा कळस कापून आणतो, त्याचं नाव धानाजी. आणि धड्या वाघासारखा एकटाच समोर जाऊन वाघाला उभा पाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्याला एकत्रित घेऊन स्वराज्याचं नंदन होण्याचं तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. अशा या महाराष्ट्रात, अशा या भूमीत आपला जन्म झाला. अरे अभिमान वाटतो. जाता जाता मी इतकंच बोलून जाते, जाता जाता मी इतकंच बोलून जाते. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा. आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारी नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, धन्यवाद.
जय. जय शिवाजी.
आमचा झेंडा भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे रक्त. सळसळ राहू दे या मर्द मराठ्यांचं रक्त, सळसळ राहू दे या मर्द मराठ्यांचं रक्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांचे भक्त, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांचे भक्त. नमस्कार, माझे नाव स्नेहल सुदर्शन मस्के. मी तुमच्या पुढे शिवाजी महाराजाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकाल अशी मी आशा व्यक्त करते. आज 19 फेब्रुवारी शिवाजी महाराजांची जयंती. आपण ही जयंती शिवजयंती म्हणून साजरी करत आहोत. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले.
मैत्रिणी, मी अक्षरा दत्तराव मस्के आज एका महान व्यक्तीबद्दल बोलणार त्या संपूर्ण देशाला अभिमान आहे, अभिमान आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि एका आदर्श शासनकर्ता अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या निमित्ताने मी आपल्यासमोर दोन शब्द बोल ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही विनंती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर या शहराजवळ असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई भोसले तसेच वडिलांचे नाव शिवाजी राजे भोसले असे होते. धन्यवाद. संतोष बोले. आज दिनांक 19 फेब्रुवारी म्हणजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या निमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते मी शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठा मातीतील भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठा मातीतील भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर राजमाता जिजाऊ यांच्या पोटी झाला. वयाच्या 15व्या वर्षी शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. धन्यवाद.
लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. नमस्कार, माझे नाव ऋतुजा गणेश गारू. मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे महान राजे, आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाऊ होते. राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना उत्तम संस्कार दिले होते. नमस्कार, धन्यवाद.
माणसाला एक जीवन जगण्याची नवी चेतना, नवी दिशा मिळालेली आहे आणि त्यांची ही प्रेरणा आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सतत तेवत राहून त्यांच्यामध्ये उत्साह जागृत राहावा यासाठी हे सर्व जयंती समारोह साजरे केले जात असतात. तर शिवाजी महाराजाबद्दल विद्यार्थी मित्रांना यापूर्वीच बरीच कल्पना आहे, तरी आपल्या शाळेच्या काही विद्यार्थिनी एक प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणार आहेत. सर्वप्रथम राधिका शिंदे.
नमस्कार, माझे नाव राधिका संजय शिंदे. मी आत्ता चौथी शिकते. मी आज शिवाजी महाराजाविषयी काही शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी मी आशा व्यक्त करते. प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विष्णुवंदिता शहासुनो शिवशिष्या मुद्रा भद्राय राजते. मुजरा माझा शिवाजी राजांना, मुजरा माझा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही, जथांगा आहे सागरा समान आणि काळीज म्हणजे सह्याद्री जनशंभूचा अभिमान, सह्याद्री जनशंभूचा अभिमान. महाराष्ट्रातील योगी राजाचे पहिले स्थान. जो भगवा आसवंत आहे, कृपावंत आहे आणि दयाचा वसंत आहे. जिच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उद्यास आलं, त्या म्हणजे राजमाता वीरमाता जिजाऊ आऊसाहेब. भला मूर्खांमध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणारे शहाजीराजे भोसले. आमचा इतिहास आठवला की डोळ्यातून पाणी आणि अंगावर शहाळे आल्याशिवाय राहणार नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने केलेल्या स्वराज्याचे रक्षणच नाही तर पित्याने केलेले स्वराज्य 10 पट्टीने वाढवणारे संभाजीराजे भोसले. 16व्या शतकात आपल्या इथे एक तेजस्वी तारा चमकला आणि तो तारा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मावळ्यांच्या सहाय्याने आणि आईभवानीच्या आशीर्वादाने शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. धन्यवाद.
ज्ञानेश्वरी दीपक नप्ते. मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकाल अशी माझी नम्र विनंती. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा, राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करत आहोत. तर सर्वप्रथम शिवजयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागर गवळींना की माझा शिवबा कसा होता, की माझा शिवबा कसा होता. छत्रपती शिवाजी महाराज हे महान आणि आदर्श राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला.
कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच खूप हुशार होते. जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले आणि त्यांच्यात व्यक्तिमत्व आदर्श घडले. जगात असा एकच राजा होऊन गेला, जगात असा एकच राजा होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.